सराम सराम सराम. आज अ, जरा लेट ब्लॉग सुरू केला, कारण की ऊन खूप आहे आणि आता पल्ला जसा खूप आहे थोडासा आणि थोडेसे पाय पण दुखत आहेत. माझ्या पायाने थोडं म्हणून त्यासाठी थोडंसं मी ब्लॉग हा लेट सुरू केला. तर अ, आजचा दिवस आहे आठवा आणि आज आपण जायचं आहे पोहेगावला. तर अ, उद्या आम्ही पोहोचणार आहोत शिर्डीला मस्तपैकी. तर अ, आजचा प्रवास तर म्हणजे ऊन खूप आहे. काल जरा ऊन कमी कमी होतं आणि पाऊस पण पडला मस्तपैकी. आणि आता थोडंसं ऊन खूप असल्यामध्ये चालता येत नाही आहे, थोडंसं एनर्जी डाऊन आहे. तर अ, बघूया पुढे आज कसा काय प्रवास आहे तो आपला आजचा. धन्यवाद. आता फक्त एकच मिनिट आमचं राहिलेलं आहे, आता जेवायचं आहे. आता वाजलेत आहेत दोन. तर अ, अडीचपर्यंत आता जेवून घेऊ, थोडा आराम करू आणि संध्याकाळी ऊन जेव्हा असा जाईल असा परत आपण चालवायला सुरुवात करणार आहोत, कारण ऊन खूप असल्याने चालता येत नाही, म्हणून थोडा आराम करू आणि मग निघू. साईराम. बाकीचे मंदिर आपले पुढे गेलेले आहेत, पुढे पहाड्या इथं झाल्यामुळं मी थोडा स्लो चालतोय. बघूया पुढं.
माझ्या साईला भेटायला तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? काढून बोलवलं हसन साई नाही म्हणाल तो पालखी घेऊन केली चाल असल मला. निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया. गफलत में कोई नौजवानी, अरे खबर पड़ी, अरे बेखबर तेरी चादर हो गई पुरानी. गफलत में कोई नौजवानी, अरे खबर पड़ी, अरे बेखबर तेरी चादर हो गई पुरानी. गफलत में कोई नौजवानी, अरे खबर पड़ी, अरे बेखबर तेरी चादर हो गई पुरानी. चादर हो गई पुरानी, चादर हो गई पुरानी, चादर हो गई पुरानी. गफलत में कोई नौजवानी, अरे खबर पड़ी, अरे बेखबर तेरी चादर हो गई पुरानी.
तर आराम केला आता मस्त की आमचा निवास म्हणजे आपला आरामाचा वेळ आहे. आणि आता आराम करून उठलो, आता माशी क्रिकेट खेळत होते आमची माणसं. आता चहा आणले जे इथे असतं राहायला त्यांनी, ह्या काकांनी. तर सगळं चाय घेत आहेत. चाय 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 माऊली. तर आता बोलून आता उठून निघालोय. चहा वगैरे घेतली, पण थंडाचे वातावरण मस्त आहे आणि पाहिलं बघा, उसाची बाग आहे पुन्हा पाठीमागं आणि असं निवांत असा रोड आहे मस्त की थंडाचं वातावरण आहे. आता मला एकूण अकरा किलोमीटर मला जायचं आहे इथून, तर खूप चालायचं आहे. तर आजचं वातावरण थोडंसं पावसाळ्याचं आहे, पाऊस पडत नाही आहे. बरं आहे, ठीक आहे, चांगलं आहे, मस्त. तर बघूया पुढे हा प्रवास. संतांचा हा सीन खूप भारी वाटतं. हा बघा, जस्ट सूर्य गेला आहे आणि खूप भारी वाटते, खूप हवा येते मस्त की भारीमध्ये. काय ए वारा बघ सुटला आता भर गावाचा एवढा वारा, तुफान आहे तुफान. हा हे बघ, बाप रे बाप. इकडचे येते वारा. पाऊस पडतो असं वाटतं. आईच्या गावात लय वारा रे बघ. अचानक पटलं बरोबर, अचानक आहे बरोबर लागले. ते चालले पुढे पुढं गावात दिवस आज थोडी
राग लागते, वाऱ्यावर राग लागते का तू गावातला आहेस काय खरं?
कुठले रोड आहे? हा सुंदर असा हायवे तुम्ही जाऊ शकता, एक नंबर हायवे. इथून ते हा इथं ब्रिज आहे त्या जायला पुरा मस्त. पूर्ण महाल बनलाय पुढे पाहू शकता भारी होते खतरनाक. जमतो.
बाबांची आरती. आता पोहोचलो स्टॉपवर. आरती आहे बाबांची इथे. नंतर पुढल्या मार्गात आपण जाणार आहोत. तर बघूया, हा पोहेगाव आपल्याला जायचं आहे. तर बघूया पुढे.
पण घेऊन नवनी.
तर आपले मित्र आहेत ते साहेब आहेत, ते साहेब बेलकर, हे आपले आयुक्त भगत आणि आपले कांद्या आपला कार्यक्रम सुरू आहे.
खूप खूप एक प्रकारचे खूप
आणि आपले बोल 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 बोलणारच नाही मी तर काय, आता असंच बोलतोय मी.
ते ह्याला होईल रे, प्लेटी आहेत त्या पण ते हातात घ्यायला.
आणि बाकीचे आपले माणसं आहेत कशी बसलेली आहेत साईडला, झोपलेली आहेत. उद्देश भाई, उद्देश आहे ना आपला, उद्देश भाई. हे बघा, हे कोण आहे? गोळे साहेब हे बसले जातात आरामाला.
हा दादा, हा दादा. माझी
ओम साईराम.
ओम साईराम.
ट्रॅक शोधून जाऊन हो.
ओम प्या प्या प्या. ओम साईराम, ओम साईराम,
घे मला पण घे.
ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
साईराम. साईराम बर्ड.
नाव सांग.
साईराम.
कौस्तुभ.
तो साईराम बोल.
ओम साईराम.
हा,
बाप्पा साईराम.
ओम साईराम बोल.
साईराम.
नाव सांग.
सौजान.
सौजन्य. नाव सांगा.
साईराम.
साईराम. तर ही सगळ्या बाकीचे मंडळी सगळी. आणि आमचा हा नाव सांगा.
ओम साईराम.
तर सगळ्यांची ओळख करून दिली झाली आहे. आणि हा आहे, हे बघा, कौस्तुभ वाटकर. हे कापतात आपले मिरच्या
मिरच्या, कोथिंबीर.
आणि सर्व नाकवा.
ह्याला गेलो कोथमीर वरती काय येते रे बाथरूम गेलो.
हे बघा, चायना भाई आपला आयुक्त भगत. आता मस्त की भेट नाही एकदम भारी मध्ये. हे सगळे आपले साई मंडळी फक्त.
टाकू एकदम खार नको आला लागलं टाकू टाकून बघू.
गाडीच घातली.
अरे येऊ दे कोथिंबीर येऊ दे.
वाटकर येऊ दे, चल वाटण.
आज जरा भरलेली वाटते ना भेल.
अजून अजून चिवडा टाका.
चायना भेल.
सर्वांसाठी स्पेशल भेल.
चायना भेल.
बोललेत ना सगळे. कोथिंबीर दे रे.
तर दरवर्षीप्रमाणे आदित्य हा दरवर्षी सर्वांना काय ना काय आपला अं, एक करून देत असतो. तर यावेळी पण मस्त भेल केलेला आहे एकदम पद्धतशीरमध्ये चायना. तर हे सगळे वाट बघतायत कधी मिळेल आम्हाला भेळ.
हे म्हणजे
तो इकडं बघते का तिकडं?
इकडे पण तिकडे पण कुठे पण सगळीकडं.
पाणी काढू दे. चालेल, जरा टाक, मग आम्ही तिकडे खाऊ.
पापड आहे पापड.
देतो परत देतो परत सगळं पुरवतो मी सगळं देतो.
अरे बंड तुला घेऊ.
बंड्या बंड्या साहेब.
या.
या या का या.
भेल खायला हो.
हा असं पूर्ण वाक्य बोल.
कोणाला कापतो? हे घे, ठीक आहे.
आता मस्त की चहा नाही आपले वाटत भेल मस्त की इथं बघत.
हे आम्हाला पण.
कसं वाटतं चव मित्रांनो?
एकदम एक नंबर झालेली आहे. तर मी पण स्वतः होतो बनवायला, कांदा कापला मी.
मी होतो झोपून.
मी बरोबर झोपून.
आंबा पिकलेला होता रे म्हणून कापला नाही.
आर्यन शेठ कुठे आलेत बॅटिंगला?
नाही रे.
बालवाला आहे काय?
मी आज दिसलो पाहिजे उद्या.
आणि हा भाऊ स्वतः आपल्याकडे ह्या वर्षी. थांब रे भाई सुरू ना ब्लॉग आणि फॉग बरोबर असं तुझे पाठी पाठी.
मी दिसलो पाहिजे.
आता पोहेगाव आलेला आहे आणि आता आम्ही जावं ते झुणका भाकर आणि कांदा आणि मिरच्या ठेचा हे खायला. तसा ग्रुप आहे आमचा आणि तुम्ही पाहू शकता खूप गर्दी आहे इकडं त्या गावात जाण्यासाठी, पोहेगाव जाण्यासाठी. तर बघा पुढे तर तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे आणि इकडं थांबले आहे पालखी. आणि हे हे आमची हे मंडळी.
चालला रे गावाला. हे बघा, हे बघा, हे आमच्या इकडे माणसं बसली आहेत इकडे आपली.
चल जा, घे जा तू. चले जा ना. हा चल, हा येतोय ना मग.
तुम्ही पाहू शकता बघा, असं पिठलं भाकर असतं, बाबांचा हा प्रसाद असतो. तर अं, पोहेगावला तुम्ही पाहू शकता असं मला पाच रुपयाचे.